नमस्कार मित्रांनो तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत उद्याच्याला एक महाराष्ट्रामधलं एक नामवंत मैदान आदरणीय देवेंद्र फडणवीस केसरी भव्य दिव्या बलगड्यांचा जंगी सोळा मौजे रेटरे धरण तालुका वाळवा जिल्हा सांगली येथे होत आहे याच मैदानाचा गेल्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी आपला सर्वांचा लाडका रुस्तम हिंद केसरी बकासो ठरला होता बकासोबरोबर शिरसोडीकरांची रायफल होती सुंदर अशी गाडी पळवली बारीक ड्रायव्हर शिरसवडी करा ती गेल्या वर्षीचे एक नंबरची मानकर होते याही वर्षी तो मामा सर्वांचा लाडका रुस्तम हिंद किसरी बकासूर झाला सज्ज उद्या बकासूर नक्की कोणत्या पायऱ्यात पळणार प्रत्येकाला पायऱ्याची आस लागलेली आहे उत्कंठा कमाला आलेली आहे आपला सर्वांचा लाडका बकासूर उद्या पळणार ज्या बैलदोडीची बैलगाडी क्षेत्राला आतुरता होती तोच जोड उद्या आपण सर्वांना पाहायला मिळणार मोजे रेठे धरण तालुका वाळवा जिल्हा सांगली येथे सुंदर असं मैदान पाहायला मिळणार आहे सगळ्यांनी अवश्य बघा